नमस्कार मित्रांनो, लागवडीवर आधारित एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया की या ठिकाणी टमाटा लागवडीचं नियोजन कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, हे बघा, तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये रोप दिसत आहे. मित्रांनो, यामधलं आपण काही रोप आता लागवडीसाठी नेलेलं आहे, ते पण तुम्हाला मी पुढे दाखवतो. मित्रांनो, आता हे जे रोप तुम्ही बघता मित्रांनो, आता हे रोप जवळपास मित्रांनो 15 ते 20 दिवसाचं रोप आहे तुमच्या समोरचं दिसतंय ते. मित्रांनो, आपण हे जे रोप दिसतंय तुम्हाला, हे नर्सरीतून आणलेलं आहे. 1.5 रुपया प्रतिरोपप्रमाणे आपण हे रोप नर्सरीतून आणलेलं आहे मित्रांनो. याची डिमांड सध्या जास्त वाढल्यामुळे मित्रांनो हे रोप थोडं आपल्याला महाग लागलं, नाही तर 1 रुपया प्रतिरोपप्रमाणे आपल्याला हे रोप मिळतं. तर मित्रांनो, 104 हे कॅरेट तुम्हाला दिसतंय, हे 104 रोपांचं कॅरेट असतं, आपल्याला ते 100 रुपयामध्ये मिळतं. पण सीझनमध्ये मित्रांनो याची रेट थोडीशी वाढलेली आहे आता, तर आपल्याला हे प्रति कॅरेट 130 रुपयाला पडलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण टमाटर रोपाचं नियोजन करू शकतो. आपण हे नियोजन घरगुती पण करू शकतो, पण याच्यामध्ये काही टमाटा सक्सेस होईल की नाही होईल त्याची गॅरंटी नसते. त्यामुळे मित्रांनो आपण हे सगळं नर्सरीमधूनच विकत घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे बघा, आपण या अशा प्रकारे 2-2 फुटावरती वांग्याची टमाट्याची लागवड या ठिकाणी करत आहोत. म्हणजे 2.25 फुटावरती, सॉरी, या ठिकाणी आपण टमाट्याची लागवड 2.25 फुटावरती करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी कोणी बेड करून लागवड करतं, कोणी सऱ्यामध्ये करतं. आपण या ठिकाणी मित्रांनो ठिबक सिंचनवरतीची लागवड करत आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 2.25 फुटावरती टमाट्याची लागवड या ठिकाणी करत आहोत. मित्रांनो, हे बघा, आपण या ठिकाणी फक्त रोपटे ठेवून दिलेले आहेत ज्या ठिकाणी आपल्याला लागवड करायची आहेत अशा पद्धतीने मित्रांनो. आणि लागवडीचं सरासरी अंतर तुम्ही 2.25 ते 3 फुटाच्या वरतीच ठेवायचं, हे प्रमुखतः सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो याच्यामध्ये. मित्रांनो, ह्या रोपाबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देतो, तुमच्या कामा येईल मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आता हे जे रोपटं दिसतंय, मी सांगितल्याप्रमाणे हे तुम्हाला 15 ते 20 दिवसाचं रोपटं या ठिकाणी दिसतंय टमाट्याचं. मित्रांनो, ही जी छोटीशी तुम्हाला या ठिकाणी मुळीचा भाग दिसतोय, ही जी माती नर्सरीमध्ये वापरली जाते मित्रांनो, ही आंध्राहून सप्लाय होते. आणि या मातीचं मित्रांनो एक 50 किलोची बॅग जी येते त्याची रेट 270 रुपये प्रति बॅगप्रमाणे आपल्याला मिळते मित्रांनो. जर तुमच्यातलं कोणी जर नर्सरीमध्ये असेल मित्रांनो तर त्याला कदाचित माहीतच असेल, त्यांना जर माहीत असले मित्रांनो तर बाकीच्या व्ह्युअर्सला माझ्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. ज्यांना रोपटं तयार करण्यासाठी जर घरी माती लागत असेल मित्रांनो तर मला जर मिळाला तर नक्कीच तुम्हाला मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर एखाद्या ठिकाणचा देऊन टाकन. तुमच्या आसपासमध्ये जर तो कॉन्टॅक्ट नंबर जर निघाला मित्रांनो, तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये मदत मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी लावणी करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात यायला पाहिजे. मित्रांनो, आता हे बघा, इथं आपली ठिबकची या ठिकाणी ड्रिपची नळी आहे आणि हे जे रोपटं तुम्हाला दिसतंय हे मी याच्या इकडच्या साईडला या ठिकाणी लागवड केली आहे. मित्रांनो, आता हे बघा, तुम्ही जे लागवडीसाठी छोटंसं तुम्हाला जास्त खोलीवरती गड्डे घेण्याची गरज नाही आहे, कारण आपल्या रोपाच्या हिशोबाने आपल्याला या ठिकाणी गड्डे घ्यायचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं हे बघा मित्रांनो, आता आपण या ठिकाणी टमाट्याची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो, सगळ्या प्रकारचं जे तुम्हाला रोप दिसतंय ते अशाच पद्धतीने तुम्ही लागवड करायची आहे. म्हणजे मित्रांनो, आता ही जी साईट आहे मित्रांनो, तर समोर जो रोप तुम्ही जर ह्या साईडला लागवड केलं तर त्याच्यामध्ये होत काय नाही मित्रांनो, फक्त काय असतं, कधी न जर तुम्ही दोन्ही सऱ्यांच्या मध्ये जर तुम्हाला काही त्या ठिकाणी वखर वगैरे मारायचं असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये जर तुम्हाला कोळपं वगैरे घालायचं असेल मोठ्या साईजचं, त्याच्यामध्ये तिफन वगैरे टाकायचे असेल किंवा दुसरं काही त्याच्यामध्ये अजून करायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी काय होतं, तुम्ही जर ही जागा हुकवली तर नंतर कधी होते त्याच्यामध्ये रोपटं मोडण्याची शक्यता जाणवते. मित्रांनो, या ठिकाणी रोपट्याचे नियोजन आपण ऐकलं आणि लागवडीची पद्धत तुम्ही तुमच्यासमोर मी व्हिडिओमध्ये दाखवली. मित्रांनो, आता शेवटचं एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे रोपटं लावल्याच्या नंतर 30 ते 40 दिवसाच्या नंतर तुम्ही त्याची सुतळी बांधणी करू शकता. म्हणजे करावीच लागते मित्रांनो, कारण तिथून पुढं त्याला फुलं लागण्याची, त्याला माल लागण्याची, तिथून पुढं आपली त्याचं एक वय विशिष्ट वय झाल्याच्या नंतर त्याला माल लागण्याची तिथून पुढे कॅपॅसिटी ती सुरू होऊन जाते. तर भावांनो, 30-40 दिवसानंतर त्याला तुम्ही सुतळी बांधणी करून घ्यायची. आणि मित्रांनो, आता तुमचा प्रश्न असेल याच्यामध्ये खत व्यवस्थापन कसं करायचे किंवा त्याचे औषध वगैरे त्याला कोणते वापरायचे, शेतकऱ्याचं नुकसान नाही व्हावं म्हणून तुम्हाला व्यवस्थितपणे मी डिस्क्रिप्शनमध्ये ते देऊन टाकेन. चला तर मित्रांनो, मी दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे समजली असेल. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर कृपया करून तुम्ही सबस्क्राईब करून टाका. म्हणजे तुम्हाला लागवडीबद्दल अजून नवीन नवीन नियोजनाबद्दल तुम्हाला व्हिडिओ आणण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. म्हणजे सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट अजून सांगतो की तुम्ही डिस्क्रिप्शन माझं नक्की बघा, कारण तुम्ही टमाटा लागवड केल्याच्या नंतर त्याचं खत व्यवस्थापन कसं करायचं, त्याला कोणत्या प्रकारचे आपण औषधं वापरायचे मित्रांनो, आणि चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे कोणते औषध त्या ठिकाणी त्याला गरजेचं आहे मित्रांनो, सगळ्या प्रकारचे नियोजन या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी खास देऊन टाकणार आहे मित्रांनो. तर तुम्ही डिस्क्रिप्शन व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि मित्रांनो, परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे नंतर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो कोणालाही विचारपूस करण्याची गरज नाही. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या सगळ्या लागवडीचे नियोजनाचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी अवेलेबल करत असतो मित्रांनो.